सो cervical cancer किंवा CA cervix हे आतापर्यंत भारताचा मोस्ट कॉमन cancer होता महिलांमध्ये. तसंच फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये तो one of the most cancer होता आणि त्याचे मेन मुख्य कारण होते early age of child birth, म्हणजे पहिला मूल 18च्या वयाचा अगोदरच होणं हा एक रिस्क फॅक्टर असतो. मल्टिपल चाइल्ड बर्थ म्हणजे दोनपेक्षा जास्त मुलं होणं हे पण एक रिस्क फॅक्टर आहे. तसेच मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स पण एक रिस्क फॅक्टर आहे. प्रोमिस्कॉसिटी, मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स किंवा एखाद्याचा नवऱ्याला जर ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचा इन्फेक्शन असेल, ज्याच्याबद्दल आपण बोलू, तर ते सुद्धा त्यांचे पार्टनरला ते ट्रान्समिट करू शकतात आणि भविष्यात मग त्यांना जाऊन CA सर्विक्सची रिस्क होऊ शकते. तसंच एक HIV ज्यांना आहे असे महिलांना cervical cancer ची रिस्क थोडीशी जास्त आपण बघितलेली आहे. प्रॉबॅबली because इम्युनोसप्रेशन पण आहे आणि probably because the same transmission, जसं HIV spread होतो तसंच ह्युमन पॅपिलोमा व्हायरस पण स्प्रेड होतो.